प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नेते आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि शिवसेनेचे खासदार सन्माननीय संजयजी राऊत हे दोन्ही नेते परस्पर विचारशैलीकरता ओळखल्या जातात. Sanjay Raut आणि प्रकाशजी आंबेडकर यांच्यामध्ये, यांच्या विचारांमध्ये कोणत्याही प्रकारे साम्य नाही. फक्त एकाच गोष्टीमध्ये दोघांमध्ये साम्य आहे, ते म्हणजे रोखठोकपणा. अर्थात Sanjay Raut हे त्यांच्या पक्षासाठी रोखठोक बोलतात आणि आदरणीय प्रकाशजी आंबेडकर हे मात्र त्यांच्या समाजासाठी, त्यांच्या शोषित वंचित सर्वहारा बहुजन वर्गासाठी रोखठोक बोलतात. प्रसंगी याची राजकीय किंमत प्रकाशजी आंबेडकरांना द्यावी लागलेली आहे. तरीसुद्धा प्रकाशजी आंबेडकर आणि संजयजी राऊत यांना देखील राजकीय किंमत द्यावी लागलेली आहे. त्यांना देखील ईडीच्या प्रकरणात जेलमध्ये जावं लागलेलं आहे. तरी हे दोन्ही नेते छगन भुजबळ जे काल महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री बनले त्यांच्याबद्दल बोलताना परखडपणे बोलले. त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचे उपहासात्मक पद्धतीनं आनंद व्यक्त केला आणि नेहमीप्रमाणे समाजहितासाठी काही कठोर टीका देखील केली. अर्थात छगन भुजबळ ह्या व्यक्तीला भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून ज्या भारतीय जनता पक्षाच्या स-, कालावधीमध्ये सरकारी सरकारमध्ये तुरुंगामध्ये खितपत पडावं लागलं होतं, त्याच छगन भुजबळांना भारतीय जनता पक्षानं पवित्र करून घेत पुन्हा मंत्रिपदावरती आरूढ केलं. अर्थात त्याबद्दल आता भारतीय जनता पक्षाला नैतिकता नावाची गोष्ट काही राहिलेली नाहीये. त्यामुळे त्यांना तुम्ही कितीही त्यांच्यावरती टीका करा, टिप्पणी करा, काही करा, काय काय त्यांना फरक पडत नाही. नको त्या गोष्टीचा ते जल्लोष करत राहतात, नको त्या गोष्टीचा ते इव्हेंट करत राहतात. अर्थात आपला विषय छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाबद्दल. भुजबळांना भाजपानं नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने इतर भ्रष्टाचार त्यांच्या नजरेमध्ये जे इतर लोक भ्रष्टाचारी आहे परंतु त्यांच्याकडे आल्याच्या नंतर पवित्र होतात, तसं छगन भुजबळांना देखील पवित्र मानून त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये फडणवीसांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचे स्थान दिलं. यावरती बोलताना Sanjay Raut यांनी उपहासात्मक पद्धतीनं त्यांचे अभिनंदन केले की बाबा छगन भुजबळ सन्माननीय हे जे फडणवीस सरकारमध्ये सन्माननीय मंत्री बनले त्याचा मला मनस्वी आनंद आहे. निदान ह्यामुळे भाजपाचा खरा चेहरा आणि नकली चाणक्य यांची लेवल जनतेला कळेल, किंबहुना ती कळाली असेल. आणि उठसूट भ्रष्टाचारांच्या विरुद्ध बोंबलणारे, बोलणारे, हातोडा घेऊन फिरणारे, इतर पक्षांच्या स्वपक्षाच्या भ्रष्टाचारावरती एक शब्द न बोलणारे, मूग गिळून बसणारे, इतर पक्षाच्या भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध हातोडा घेऊन फिरणारे, परंतु तेच भ्रष्टाचारी लोक त्यांच्या पक्षामध्ये आले किंवा त्यांच्या पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये आले तर मात्र गप्प बसणारे. मुलुंडच्या एका नेत्याबद्दल Sanjay Raut यांनी अतिशय मार्मिक टिप्पणी केली. ते म्हणतात की मुलुंडचा तो नागडा पोपटलाल, मुलुंडचा तो नागडा पोपटलाल आता बेवा झालाय, म्हणजे विधवा झालाय.
खरं आता या अशा नागड्या पोपटलालांना बेवा झालं काय आणि सधवा झालं काय यांना काही फरक नाही पडत. फक्त इतर पक्षाच्या विरोधात बोलाय करता त्यांना राखून ठेवलेले आहे. स्वपक्षाच्या बद्दल जर एक शब्द जरी त्यांनी उच्चारला तर त्यांना घरात बसावं लागेल किंवा जे काही कमवून ठेवले त्याची त्याच्या इन्क्वायरीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे हे लोक फक्त आणि फक्त विरोधी पक्षाच्या लोकांच्या विरोधात बोलण्यासाठी राखून ठेवलेले लोक आहेत. त्याबद्दल मी या ठिकाणी काही जास्त बोलणार नाही. Sanjay Raut आपल्या शैलीमध्ये भारतीय जनता पक्षावर आणि ज्यांनी कोणी छगन भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांवरती सडकून टीका करताना म्हणतात, ढोंगी आणि बकवास आहेत हे लेखाचे. त्यांची ती पोस्ट आहे त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की ढोंगी आणि बकवास आहे लेखाचे. अर्थात Sanjay Raut यांनी त्यांच्या रोखठोक शैलीमध्ये ती प्रतिक्रिया दिलेली आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील प्रवेशावर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. बाळासाहेब आंबेडकर देखील त्यांच्या नेहमीच्या शैलीत म्हणाले, ठीक आहे, आम्हाला छगन भुजबळ मंत्री बनले काय नाही बनले काय, बनले आनंद आहे, पण छगन भुजबळ जे मंत्री बनले त्याचा ओबीसी समाजाला फायदा काय? ते ओबीसींना जे आरक्षणाच्या संदर्भातलं जे काही आहे त्याबद्दल ते आता काय निर्णय घेतील ते मला बघावं लागणार आहे. माझ्या मते छगन भुजबळ मंत्री बनले त्याचा काडी मात्र उपयोग ओबीसी समाजाला होणार नाही असं रोखठोक प्रकाशजी आंबेडकर बोलतात. अर्थात प्रकाशजी आंबेडकरांच्या बोलण्यामध्ये तथ्य राहतंय, सत्य राहतंय आणि त्यामुळे प्रकाशजी आंबेडकर जे काय बोलतात ते कालांतरानं सत्यामध्ये आलेलं आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, BHIM PANTHER क्रांतिवाहिनीच्या माध्यमातून जे नवीन कॅबिनेट मंत्री बनलेले आहे, अपेक्षा एवढीच आपण करूया की तुम्ही फक्त आणि फक्त समाजाची कामं करा.
आमच्या सामाजिक न्याय खात्यामधला जो निधी पळवला आहे, आमच्या मुलांच्या शिष्यवृत्तीकरता, आमच्या मुलांच्या शैक्षणिक उन्नतीकरता आणि आमच्या समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता जो निधी राखून ठेवलेला होता, तो निधी, आमच्या हक्काचा निधी जो तुमच्या नेत्यांनी पळवला आहे, तो निधी आम्हाला परत आणून द्या, एवढी अपेक्षा छगनराव तुमच्याकडून आम्ही करतोय. तुमच्या मंत्रिपदाला, तुमच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये समाज उपयोगी, समाजहिताची कामं हो या मंगल कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.